श्री सद्गुरु चरित्र ज्ञानविवरण अध्याय चौदावा. कूर यवन शासन सायंदेवर प्रधान नाम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिवेशका, एक चित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. नामधारक काय करतोय हो? विनंती करतोय, सिद्धांना विनंती करतोय, प्रश्न विचारतोय. आणि काय हो प्रश्न करतोय सिद्धांना की काय हो पुढे काय घडलं, पुढे काय घडलं. म्हणजे सद्गुरू चरित्र श्रवण करण्याची काय आहे हो त्याला जिज्ञासा आहे. कुणाला? नामधारकाला. नामधारकासारखा आपली अवस्था पाहिजे. आपल्याला पण काय पाहिजे हो? जाणून घ्यायचंय. आपल्याला कोणाला जाणून घ्यायचंय? सद्गुरूंना जाणून घ्यायचंय. सद्गुरूंचं काय ऐकायचंय हो? काय केलं, काय केलं, काय काय कार्य केलं हे सद्गुरूंनी आपल्याला पाहायचंय. ग्रंथामध्ये तर आपण पाहतोयच, पण प्रत्यक्षात पण काय करायचंय आपल्याला अनुभव घ्यायचा आहे. उदरवतेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हाप्रती. आपण आता पाठीमागच्या अध्यायामध्ये पाहिलं काय हो, उदरव्यथा होती त्या ब्राह्मणाला आणि सद्गुरू काय झाले हो, प्रसन्न झाले त्याच्यावरती आणि त्याला काय केली हो, त्याची उदरव्यथा घालवली. आता ती उदरव्यथा घालवत असताना सद्गुरूंना सगळ्यांची काळजी आहे. जो त्याचा दास आता असेल किंवा होणार असेल त्याची पण चिंता कोणाला लागून राहिली हो, सद्गुरूंना राह लागून राहिली. म्हणून तर सायंदेवाची भेट घेतली ना सद्गुरूंनी. अगोदरच सद्गुरू स्वतःहून गेले तिथं नदीत, नदीच्या किनाऱ्यावरती, आणि तिथं कोण आला होता? सायंदेव. म्हणजे स्वतःहून सायंदेवाची काय हो विचारपूस केली सद्गुरूंनी आणि त्याला काय केलं, दर्शन दिलं सद्गुरूंनी. का हो ते आता पुढं आपण बघणारच आहोत. काय दासावर एखादं संकट असेल, शिष्यावरती एखादं संकट असेल तर सद्गुरूंना काय असते, त्याची पूर्ण चिंता असते, काळजी असते. आणि त्यातून बाहेर काढायचा मार्ग कोणाकडे आहे हो? सद्गुरूंकडेच आहे. आणि कसं कितीही मोठं संकट असू द्या, जीवावर बेतणाऱ्या संकटातून हा चौदावा अध्याय बघा सर्वजण सांगतात काय हो, चौदावा अध्यायच दिला जातो बघा वाचनासाठी. रोज दोन टाइम वाचा सद्गुरू चरित्रातला चौदावा अध्याय आपल्याला उपासनेत दिलेला आहे. का हो दिलाय? त्याच्या मागचं कारण आहे. काय कारण आहे ते आपण बघूया. का हो सायंदेवाला सांगितलंय सद्गुरूंनी काय, सद्गुरू स्वतःहून सायंदेवाला भेटायला गेलेत. लक्षात घ्या, स्वतःहून सायंदेवाला भेटायला गेलेत आणि सायंदेवाचा कसा भाग सोडवला ते आपण बघूया. आता उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली कशी विस्तारावे आम्हाप्रती. आता नामधारक काय म्हणतोय सिद्धांना की उदरव्यथेच्या ब्राह्मणाची काय घालवली हो समर्थांनी? उदरव्यथा घालवली. आपल्या सर्वांना पण उदरव्यथा आहेत, लक्षात घ्या. कोणती उदरव्यथा? जी औषधाने जात नाही. कशाने जात नाही? औषध उपचाराने जात नाही. नुसत्या श्रवण मात्रा कानामध्ये श्रवण गेलं की काय होते हो, आपोआप आपली काय हो राहते हो उदरव्यथा. उदरव्यथा कुठली हो? विषयरूपी उदरव्यथा. विषयांची विषयांचं खाऊन आपल्याला जी व्यथा झालेली आहे ती घालवायचं काम कोण करतंय? सद्गुरू करतात. का हो? आपण बघितलं मागच्या भागामध्ये काय, त्याला कुठलंही औषध उपचार नाही. एखाद्यानं काय चांगलं झालं की लागलं ह्याच्या पोटात दुखायला. मग ही वेद उदरव्यथा जर घालवायची असेल, अशा प्रकारची जर उदरव्यथा घालवायची असेल तर त्याला काय पाहिजे हो? सद्गुरू रूपी श्रवणच पाहिजे, ज्या जेणेकरून आपली काय जाणार आहे, उदरव्यथा जाणार आहे. ऐकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण, श्री सद्गुरू चरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. आता नामधारकाचं बोलणं ऐकून सिद्धांना खूप आनंद. नेहमी काय हो, सद्गुरूंना आनंद होतो. तुम्ही जेवढं मागणी करचाल, परमार्थातली मागणी केली, एखाद्या शिष्याने जर परमार्थातली मागणी केली तर सद्गुरूंना अंतकरणापासून काय होतो, संतोष होतो. प्रपंचातील काय हो, प्रपंच परमार्थाची मागणी केली की प्रपंच आपोआप होऊन जातो. प्रपंचासाठी सेपरेट निवेदन मांडायची काही गरज भासत नाही. मग समर्थांचं काय म्हणणं आहे, अजून काय अजून काय, म्हणजे शिष्य काय हो, शिष्याची कशाची मागणी आहे इथं? अखंड परमार्थाची मागणी आहे, प्रपंचातील मागणी नाही आहे. अखंड कशाची आहे हो? परमार्थाची मागणी आहे. आणि ती परमार्थाची मागणी केल्यामुळं सद्गुरूंना काय होतोय हो अंतरी? खूप संतोष होतोय, आनंद होतोय की माझा शिष्य काय मागतोय मला, तर परमार्थ मागतोय, परमार्थिक श्रवण मागतोय. आणि ते मी देताना, सद्गुरूंना देताना पण काय होतो, खूप असा संतोष होतो. मग संतोष करे सिद्ध आपण श्री सद्गुरू चरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. आता सद्गुरू चरित्र कशासारखं आहे हो? कामधेनू आहे. म्हणूनच सर्वजण सांगतात काय, चौदावा अध्याय वाचा. चौदावा अध्याय वाचलं की काय होतं, काय होतं तर कळी काळाच्या बंधनातून आपण काय होतो, सहज सुटतो. हा भाग सांगितला इथं.
बघा, सद्गुरू चरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. आता सांगतायत सद्गुरू, ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परेसा. आता सायंदेवाला काय सांगितलेलं हो, त्या ह्या कुणाला घेऊन जावा, त्या उदरवत्याच्या ब्राह्मणाला घेऊन जाऊन त्याला काय करा, भिक्षा द्या, त्याला जेवायला द्या. सायंदेव अगोदर काय हो घाबरत होता. काय म्हणाले सायंदेव, सायंदेव काय म्हणाला सद्गुरूंना, अरे ह्या उदरव्यथेच्या ब्राह्मणाला जर मी घेऊन गेलो आणि ह्याचा जर मृत्यू झाला जेवणाने, मा मी दिलेल्या भोजनाने जर याचा मृत्यू झाला तर मला काय हो ब्रह्महत्येचं पाप लागल. म्हणून काय करतात सद्गुरू, ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परेसा. आणि मग त्या आता त्यानं सद्गुरूंचं सद्गुरूंच्या वचनावरती विश्वास ठेवून सायंदेवाने काय केलं हो, त्याला जेवण दिलं. काय दिलं, जेवण दिलं. आता हाच विश्वासामुळे सद्गुरू सॉरी काय होते हो, सद्गुरूंवरती एकदा विश्वास ठेवला की काय हो, सद्गुरू आपलेच, काय सगळ्या इच्छा काय करतात व पूर्ण करतात. मग सद्गुरू काय झाले हो, त्याला खूप आनंदित झाले. सद्गुरूंनी त्यानं जे वचनपूर्ती केली, समर्थांच्या आज्ञेचं पालन केलं, म्हणून समर्थांना काय झालं हो, खूप आनंद झाला आणि सद्गुरू काय झाले हो, प्रसन्न झाले. श्री सद्गुरू भक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणून आनंद परेसा. काय हो, सद्गुरू भक्तीचा प्रकारच आहे. आपण तरी सद्गुरूंची कशी कशीही उपासना केली तरी सद्गुरू काय करतात हो, पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परे. आपल्याला काय हो, कशी उपासना केली तर आपण खूप आनंदित होतो अंतरी. आणि सद्गुरू पण काय करतात, आपलं मानून घेतात सगळं. तया सायंदेव द्विजवासी, श्री सद्गुरू बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. आता सायंदेवाने काय केली हो, कशी भक्ती केली हो, विचित्र भक्ती म्हणजे काय केलं, फक्त सद्गुरू आज्ञेचं पालन केलं. सद्गुरूंनी फक्त सांगितलं की त्या विप्राला काय कर, जेवायला दे तिथं नेऊन मंदिरामध्ये. आणि त्याच जेवणानं त्या विप्राची काय गेली हो, उदरव्यथा गेली. एवढंच केलं फक्त. आणि काय हो, सद्गुरूंना नमन केलं. आणि असल्या विचित्र भक्तीनं सुद्धा सद्गुरू काय झाले हो, प्रसन्न झाले. आणि काय म्हणतात सद्गुरू सायंदेवाला की तुझी जी भक्ती आहे ती बघून काय झालोय, मी खूप संतुष्ट झालोय. अहो, दिनाचा दयाळू, मनाचा वाळू, स्नेहाळू, कृपाळू, जनिदास पाळू.
त्याच्या इतकं प्रेमाळू स्नेहाळू कोणच नाही. आपण थोडीशी जरी भक्ती केली का ना अंतःकरणापासून तरी तो भगवंत आपल्या प्रत्येक कार्यामध्ये काय राहतो, उभा राहतो. कोणत्याही संकटामध्ये लगेच काय हो आपल्याला बघा प्रचिती येते, अनुभूती येते, लगेचच काय होतो, तो उभा राहतो. म्हणजे तो कसा आहे, दिनाचा दयाळू मनाचा मवाळू आहे. आता सायंदेवाला सद्गुरू काय म्हणतात, भक्त हो रे वंशवंशी माझी प्रीती तू, माझी काय हो, माझी प्रीती तुझवरी. प्रेम आणि प्रीती यात वेगळं आहे. देवास जयासी अत्यंत प्रीती आपण वर्तावे तेने रीती. सद्गुरूंनी नुसतं सांगितलं की सायंदेवाची सद्गुरूंची पहिलीच भेट होती. सायंदेवाने काय ठेवलं व सद्गुरू वचनावरती विश्वास ठेवून त्या ब्राह्मणाला काय दिलं व भोजन दिलं. त्या एवढ्या एका गोष्टीनं सद्गुरू काय झाले व खूप आनंदित झाले आणि त्याला काय म्हणाले बघा, वर तर काय दिलाय बघा समर्थांनी, भक्त हो रे वंशवंशी. आता काय हो, भक्त हो पण कसा वंशवंशी, म्हणजे तुझे जे वंश परंपरागत आहे ते काय होतील हो, सगळे सगळे भक्त होतील सद्गुरूंचे. म्हणजे काय हो, भक्तिमार्ग आला, जिथं भक्तिमार्ग आला तिथं बाकीच्या गोष्टींना ठाव आहे का नाही. भक्त हो रे वंशवंशी माझी प्रीती तुझवरी. माझी काय आहे, देवाला कशाने हो प्रेम प्रीतीने बांधावे. मग प्रीती म्हणल्यानंतर आणखीनच काय हो, भगवंताची प्रीती जर एखाद्या दासावरती बसली तर त्याला प्रत्येक संकटातून वाचवणार म्हणजे वाचवणारच का, ते ठरलेलंच आहे. जसं श्रीकृष्णांची प्रीती कोणावरती होती, अर्जुनावरती. अर्जुनावरती प्रीती बसली भगवंताची. भगवंताने स्वतः काय केलं हो, रथाचं सा सारथीपद. अहो जो विश्वाचा मालक आहे, जो विश्वाचा मालक आहे, सगळं विश्व ज्याच्या अधिकारामध्ये चालतंय, त्यानं भक्तासाठी काय केलं, स्वतः काय केलं, स्वतः त्या रथाचा काय बनला, चालक बनला, सारथी बनला भक्तासाठी. म्हणजे ती कशानं काय होतं त्या भक्तावरती, ही प्रीती, माझी प्रीती तुझवरी. मग सद्गुरूंची प्रीती आपल्यावरती बसण्यासाठी आपल्याकडून पण तसं काय झालं पाहिजे हो, सद्गुरूंना जे अभिप्रेत आहे असं काय झालं पाहिजे, आपल्याकडून आचरण झालं पाहिजे. ऐकोनी श्री सद्गुरूंचे वचन सायंदेव विप्रकरी नमन, माता ठेवून चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. ऐकोनी श्री सद्गुरूंचे वचन, सद्गुरूंचं वचन ऐकून सायंदेव काय हो नमन करता झाला आणि माता ठेवूनी चरणी, पुन्हा पुन्हा माता ठेवून काय करत होता हो, नमस्कार करत होता सद्गुरूंना. आणि काय कर, त्यांनी एक विनंती केली. काय केली बघा. जय जया जगद्गुरु त्रैमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा अगोचर तुझा महिमा. बघा लगेचच काय स्तुती करायला सुरुवात केली सायंदेवाने सद्गुरूंची. काय हो, सायंदेवाने पण ओळखलं की हे कोण आहे, तो त्रैमूर्तीचा अवतार आहे. कारण कसं असतं हो की भक्त देव आणि भक्त जे निष्ठेचे असतात, भक्त निष्ठेचे जे दास असतात त्यांची दोरी कुणाशी जोडलेली असते? प्रीतीची जोडी, प्रेम प्रीतीनं बांधलेलं असतं एकमेकाला, देवाला आणि भक्ताला. त्या पद्धतीनं सायंदेवाने पण काय हो ओळखलं की सद्गुरू कोण आहेत, त्रैमूर्तीचा अवतार आहे. आणि लगेचच काय हो सद्गुरूंची काय करायला सुरुवात केली बघा, स्तुती करायला सुरुवात केली. जय जया जगद्गुरु त्रैमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा अगोचर तुझा महिमा. काय हो म्हणाला, तुम्ही काय आहात? त्रैमूर्तीचा अवतार आहात, जगद्गुरु आहात. अविद्येने, ह्या माया अविद्या मायाने म्हणजे कसं हो, ही आम्ही देहबुद्धी मुळे आम्ही तुम आम्हाला तुम्ही काय दिसताय, मनुष्य दिसताय, परंतु तुम्ही मनुष्य नसून कोण आहात? जगद्गुरु आहे. वेदा अगोचर तुम वेदांपेक्षाही तुमचा महिमा काय आहे हो, महान आहे, मोठा आहे. विश्वव्यापक तुची होशी, ब्रह्मा विष्णू ओमकेसी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. विश्वव्यापक तुची होशी, तू सर्व सर्व विश्वामध्ये व्यापून आहेस, ब्रह्मा विष्णू शंकर तूच आहेस. आणि फक्त भक्तांना तारण्यासाठी तू काय धरलेला आहे, मनुष्यामध्ये मनुष्य रूपामध्ये काय धरलेला आहे, वेश धरलेला आहे. तुझा महिमा वर्णावयासी, शक्ती कैची अम्मासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे श्री सद्गुरुमूर्ती. आता चौदावा अध्यायच का वाचायचा हो? चौदावा अध्यायामध्ये सद्गुरूंनी काय दाखवलंय? सद्गुरूंची प्रीती, भक्तावरची प्रीती दाखवलेली आहे. सद्गुरूंनी त्याला काय आशीर्वाद दिला आणि शिष्यानेही सद्गुरूंना काय मागितलं ते व्यवस्थित श्रवण करा. का हो, त्यासाठीच हा चौदावा अध्याय दिलेला आहे. काय देव म्हणून तर रोज वाचन का करायचंय, का तर प्रत्येक भाग काय मागावं, परमेश्वराला काय मागावं हा पण काय आहे हो, सारासार विवेक आहे. कारण कसं आहे हो, आपण मागतो कुठलं, प्रपंचातलं मागतो, परंतु आता सायंदेवाने काय मागितलंय आणि आपलंही मागणं तसंच पाहिजे. म्हणजे चौदावा अध्यायामध्ये थोडक्यात आपण काय करत असतो, चौदावा अध्याय जर वाचलं, सायंदेव म्हणजे कोण आहे इथं, आपणच आहे. आणि आपणच हे मागणं कोणाला करायचंय, रोज सद्गुरूंना दोन टाइम जर ठेवलं निवेदन तर ती काय होणार आहे, वचनाची पूर्ती होणार आहे, निश्चित होणार आहे. कारण काय हो, सद्गुरू वचनावर ज्याचा विश्वास आहे त्याला काय मिळणार आहे हो, सगळं मिळणार आहे. तेच सद्गुरू सांगतायत. आता सायंदेव म्हणजे कोण आहे, आपणच आहे तिथं. ज्याला सद्गुरू कळले तोच आहे तिथं श्रवण करणारा, आणि तोच काय मागतोय, सद्गुरूंना मागतोय. काय मागतोय बघा, मागणं पण खूप श्रेष्ठ आहे. मग काय मागावं हा पण काय आहे हो, सारासार विवेक आहे. सार असार आपल्याला कळलं पाहिजे, काय मागितलं पाहिजे. माझे वंश पारंपारी भक्ती द्यावी निर्धारी, यह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. बघा एकाच ओळीमध्ये काय मागितलं हो, सगळं मागितलं. आता माझे वंश पारंपारी, बघा निवेदन थोडंसंच आहे, परंतु काय मागितलंय बघा, माझे वंश पारंपारी भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. बघा काय मा सांग मागितलं हो, काय मागणं आहे, किती श्रेष्ठ मागणं आहे, हेच आपल्याला मागायचंय. काय हो, भक्ती मागायची. वंश पारंपरिक जर भक्ती असेल परमेश्वराची, तिथं दुसरी परंपरा जन्माला येईल का? तिथं काय होणार आहे हो, सद्गुरू परंपरेशीच आपली नाळ, आपल्या प्रत्येक वंश परंपरेची नाळ कुठं जोडली जाणार आहे हो, सद्गुरू परंपरेशी जोडली जाणार आहे. शिवाय नुसती भक्ती नाही मागितली, इह सौख्य पुत्र पौत्री, इह सौख्य म्हणजे काय हो, सगळंच आलं त्यामध्ये, धन दौलत सगळं आलं, ऐश्वर आलं, आणि शिवाय संतती सुख पण आलं. म्हणजे आणि सगळं मागितलं आणि शिवाय काय मागितलं हो, उपरी द्यावी सद्गती. म्हणजे काय हो, सगळं सुख समृद्धी देऊन वरून काय द्यायचं तुम्ही, सद्गती पण द्यायची. म्हणजे काय हो, सगळंच आलं. वंश पारंपरे हे मागायला सुद्धा काय पाहिजे हो, सारासार विवेक बुद्धी पाहिजे. बुद्धी आपली काय पाहिजे, जाग्यावर पाहिजे, त्यावेळेस आपण हे मागू शकतो. एका आजीबाईने नाही का काय मागितलं हो, आता त्यांचं आयुष्य संपत आलेलं होतं आणि तेवढ्यात यम आला. परंतु त्या आजीची काय होती हो, भक्ती होती, गरिबी होती तिच्या घरी. आता सद्गुरूं तेवढ्यात सद्गुरू आले, यमाला आज्ञा केली की ह्या आजीबाईला न्यायचं नाही, तू था थांबू दे थोडे दिवस पृथ्वीवरतीच. पन्नास वर्षाची होती त्यावेळेस आजी, ती जास्त वय नव्हतं. मग सद्गुरूंनी तिला मागित क विचारलं काय पाहिजे. आता तिच्या घरात काय नव्हतं, संतती नव्हती, म्हणजे मुल मुलाचं लग्न झालं होतं पण मुलाला काय नव्हतं हो, काही मुलबाळ नव्हतं. ती काय झाली होती हो, खूप अशी वैतागली होती. मग सद्गुरू ते सद्गुरू तिला प्रसन्न झाले, तिची भक्ती खूप श्रेष्ठ होती. तिची आता ती तर मरणार होती, लक्षात घ्या, यम तर आलाय, बरोबर आहे. आणि आता समर्थ काय म्हणतात तिला, माग बाई तुला काय मागायचं आहे ना, शेवट तुझा आता शेवट, म्हणजे मी अगोदर सांगितलं की काय हो, यम निघून गेला म्हणून. मग तो कसा निघून गेला ते ऐका. आजीबाईला सद्गुरू काय म्हणले, माग तुला काय मागायचंय ते माग, तुला देतो. आजी आणि आजी विशेष म्हणजे आजी काय होती हो, डोळ्याने आंधळी होती, आंधळी होती आणि मुलाला काय नव्हती, तिच्या काही संतती नव्हती. मग आता मागायचं काय, तिला सांगितलं सद्गुरूंनी, या तुला फक्त एकच वर देतो, एका वरामध्ये तुला काय मागायचंय ते माग. मग आजी ही फार चतुर होती, सारासार सदसद विवेक बुद्धी तिची काय होती व जागृत होती. तिनं काय मागितलं, काय नाही म्हणले सद्गुरू मला माझा नातू सोन्याच्या पाळण्यामध्ये झोपलेला पाहायचा आहे, सोन्याच्या पाळण्यामध्ये झोपलेला किंवा खेळताना पाहायचा आहे. थोडक्यात भाग समजून घ्या. बघा काय काय मिळालं हो तिला तेवढ्या भागामध्ये, लक्षात घ्या. काय मागावं हा सुद्धा काय आहे हो, सारासार विवेक आहे. तिनं काय मागितलं की माझा नातू सोन्याच्या पाळण्यामध्ये खेळताना मी बघावा. आता नातूला बघण्यासाठी हिला काय द्यावं लागणार हो, आयुष्य द्यावं लागलं. समर्थांना काय द्यावं लागलं, आयुष्य द्यावं लागलं. त्यामुळे यमाला पाठ माघारी पाठवलं. आता ती दृष्टीनं काय होती हो, आंधळी होती, त्यामुळं तिला काय द्यावी लागली, दृष्टी द्यावी लागली. आता तिच्या मुलाला संतती नव्हती, आता नातूला बघायचंय म्हणून तिला काय द्यावं लागलं, त्या मुलाला काय द्यावे लागला हो, मुलगा द्यावा लागला मुलाला, म्हणजे त्या आजीला नातू द्यावा लागला देवाला. आता सोन्याच्या पाळण्यात बाळ खेळायचं, म्हणजे काय द्यावं लागलं हो? साहजिकच ऐश्वर द्यावं लागलं. म्हणजे एका वाक्यामध्ये, एका वरामध्ये तिनं काय मागून घेतलं हो? सगळंच मागून घेतलं. अशी म्हणजे देवाकडं काय मागावं हा पण काय आहे हो, सारासार विवेक बुद्धी आहे. तेच सद्गुरूंनी या चौदाव्या अध्यायामध्ये काय दिलंय हो? बघा काय मागितलं सायंदेवानी, काय मागितलं? माझे वंश पारंपारी भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्गती. बघा सगळंच मागून घेतलं, एका वरामध्ये सगळंच मागून घेतलं. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणा वचनी, सेवा करीतो द्वार येऊनी महाशूर क्रूर असे. एवढं म्हणून परत काय करतो, परत विनंती करतो आणि सद्गुरूंना काय सांगतो सायंदेव की मी कुठं चाकरी करतोय, कुठं द्वार येऊनी, आणि तो कसा आहे हो, महाशूर क्रूर असे, खूप दुष्ट आहे तो माणूस. ज्याच्या घरी मी चाकरी करतोय, नोकरी करतोय, तिथं काय तो काय आहे हो, महाशूर क्रूर आहे, खूप दुष्ट आहे. समर्थ काय म्हणतात, एक सारासार विवेक बुद्धी असायला पाहिजे. आपण जिथं नोकरी करतो ना, जर तुम्ही राक्षसाच्या घरी नोकरी करत असाल तर तो राक्षस तुम्हाला एक दिवस गिळल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे लक्षात ठेवा, चाकरी कुणाची करावी हा पण काय आहे हो, सारासार विवेक बुद्धी आहे. तुम्ही जर एखाद्या दरोडेखोराच्या घरी चाकरी करत असाल तर एक दिवस त्याचं काय व्हावं लागलं आपल्याला, एक दिवस का होईना त्याच्या रागाचं काय व्हावं लागलं आपल्याला, म्हणजे सामोरं जावं लागणार आहे. म्हणजे तिथं काय आहे हो, जीवाला भीती आहेच. मग चाकरी कुठं करावी, सेवा कुठं करावी हा सुद्धा काय आहे हो, सारासार विवेक बुद्धी आहे. म्हणून समर्थ काय इथंच सावध केले स्वारीने, काय हो, हा सेवाच कुठं करतोय, द्वार यवनी, यवनाच्या द्वारामध्ये काय करतोय, चाकरी करतोय. आणि तो पण यवन कसा आहे, खूप काय आहे हो, क्रूर दृष्ट आहे, शूर आहे. महाशूर क्रूर म्हणजे खूप काय आहे हो, क्रूर असा आहे. आणि तो काय करतोय बघा, प्रति संवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी बोलावी तसे मज आजी. आणि त्याला सवय काय आहे, तो काय करतो, सद्गुरूंना सांगतोय सायंदेव काय, मी ज्या यवनाच्या घरी चाकरी करतोय तो यवन काय करतोय, द प्रत्येक वर्षी एका ब्राह्मणाचा काय करतोय, तो जीव देतो, एका ब्राह्मणाचा जीव घेतो. आणि आज कोणाची वेळ आहे, माझी वेळ आहे, म्हणजे आज त्यानं मला त्याच्यासाठी बोलवलंय, आज तो माझा काय करणार आहे, घात करीतो जीवेशी याची कारणे आम्हासी बोलावी तसे मजाजी. आज त्याच कारणासाठी मला काय केलंय, माझा आज माझी आज वेळ आहे. म्हणजे काय, प्रत्येक वर्षी काय करतो तो एका ब्राह्मणाला मारून टाकतो आणि ह्या वर्षी माझा नंबर आहे, असं कोण म्हणतंय, सायंदेव म्हणतोय. ऐका पुढे. मग अशाच्या घरी करायची का हो चाकरी, करायचीच नाही. देणारा कोण आहे, तो परमेश्वर आहे. कारण का हो, यवनाच्या घरी चाकरी केली तर काय आहे, एक दिवस नरड्यावर सुरी ठेवल्याशिवाय यवन राहणार नाही. म्हणून सायंदेव काय म्हणतोय, समर्था आज माझी काय आहे, आज माझा नंबर आहे तिथं मरण्याचा. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमचे चरण मरण कैचे आपणासे. बघा आता तो काय सायंदेवालाच काय कळना, कारण का हो नंबर त्याचा आहे. आता मृत्यूच्या दारात जायचं म्हटल्यानंतर माणसाला काय वाटते हो, भीती वाटते. आणि काय म्हणतोय सायंदेव, आता त्याच्याजवळ जर त्या यवनाजवळ जर मी गेलो तर निश्चित तो काय घेणार आहे, माझा प्राण घेणार आहे. परंतु आता काय झाले, परंतु तुमचं चरण मला भेटलंय, मरण कायचे, मला काय मृत्यू येणार नाही. आता तुमचं चरण भेटलंय म्हटल्यावर मला मृत्यू येणार नाही. बघा विश्वास केवढा आहे, विश्वास केवढा आहे. मग तेवढा विश्वास जर दिला सद्गुरूंवर, तेवढा जरी विश्वास दिला तर सद्गुरू तिथून बाहेर काढणारे आहेत. हेच ह्याच्यासाठी चौदावा अध्याय वाचायचा आहे रोज. प्रत्येक कलिकाळाच्या दाढेतून आपल्याला सोडवण्या सुटण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा चौदावा अध्याय रोज वाचायचा आहे.